दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभेनंतर आता वारे वाहू लागलेत ते विधानसभा निवडणुकीचे. विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार चांगलेच तयारीला लागलेत. यंदा सन दोन हजार चोवीस विधानसभा निवडणुकीसाठी इगतपुरीचे माजी सभापती गोपाळ लहांगे हे देखील इच्छुक आहे. याच पार्श्वभूमीवर त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आहे. इच्छुक उमेदवार गोपाळ लहांगे यांनी इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभा मतदारसंघ दोन हजार चोवीस स्थानिक भूमिपुत्र आढावा बैठक घेतली आहे. हॉटेल हिल व्ह्यू रिसॉर्ट पहिने भिलमाळ या ठिकाणी या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी इच्छुक उमेदवार गोपाळ लहांगे यांनी आपले मनोगत व्यक्त केलंय.
दोन हजार चोवीसच्या होऊ घातलेल्या विधानसभा निवडणुकीच्या संदर्भामध्ये आज ही बैठक आयोजित केलेली आहे सर्व आदिवासी बांधवांची.
आपण इच्छुक असल्याचं समजतंय.
निश्चित मीच नाही, माझ्याबरोबर आजच्या बैठकीला उपस्थित असलेले आमचे आदरणीय जोले साहेब माजी आमदार ते सुद्धा इच्छुक आहेत, आमचे रविभाऊ भोये ते सुद्धा इच्छुक आहेत, आमचे विनायकजी माळेकर ते सुद्धा इच्छुक आहेत, भाऊराव डगळे आहेत ते इच्छुक आहेत, पांडुरंग दादा पण इच्छुक आहेत, आमचे मेंगाळ साहेब इच्छुक आहेत, आमचे पृथ्वीराज आंडे ते सुद्धा इच्छुक आहेत. या ठिकाणी
आपण मध्यंतरी एक मुद्दा उचलला होता, बाहेरचे पार्सल. नेमकं बाहेरचं पार्सल कोण?
आपल्याला दिसत असेल की ज्यांना आम्ही धोबी पछाड केलं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये, त्यांनी सुद्धा बाहेरचे म्हणून या ठिकाणी आमच्या मतदारसंघावर राज्य केले दहा वर्षे, पण त्यांना सुद्धा हकलण्याचं काम आम्हीच केलं आहे. आणि आत्ताही पुन्हा दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये का ज्यांना दोन हजार एकोणावीसला आम्ही सगळ्या समाज बांधवांनी एक वज्रमूठ केली आणि त्या वज्रमुठीच्या माध्यमातून ज्या हिरामण खोसकर नावाच्या व्यक्तीला या ठिकाणी देवळाली मतदारसंघातले आहेत, परंतु त्या स्थानिकांच्या जवळचे वाटत असल्याने आम्ही सगळ्यांनी मिळून आदिवासी समाजाने निर्णय घेतला की खोसकरांना ह्या वेळेला संधी देऊ, परंतु त्यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचा आदिवासी समाजा बांधवांच्या प्रती कुठलाही न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं नाही आणि म्हणून त्यांनी दुसरीकडे जावं, दुसरीकडे उमेदवारी मागावी. या मतदारसंघामध्ये आमचे जेवढे स्थानिक उमेदवार आहेत हे कॅपेबल आहेत, प्रत्येकाकडे क्षमता आहे, प्रशासनाचा अनुभव आहे आणि म्हणून माझ्यासहित आम्ही सर्वजण इच्छुक आहे आणि जोही पक्ष आम्हाला प्रामाणिकतेनं उमेदवारी देईल आम्ही एक सगळे एकत्र मिळून त्यांच्या पाठीशी उभे राहू.
यावेळी संतोष डगळे, भाऊराव डगळे, कैलास घारे, सोमनाथ घारे, हिरामन कवटे, पांडुरंग झोले, रवींद्र भोये, देवराम भस्मे, माजी आमदार शिवराम झोले, सरपंच जगन पोटकुले, सामाजिक कार्यकर्ते विष्णू खाडे, कृषी उत्पन्न बाजार समिती सदस्य विनायक माळेकर, सुरेश भांगरे तसेच लक्ष्मण खाडे, अविनाश झोले, शांताराम झोले, माजी नगरसेवक सागर उजे, अशोक लहांगे, मोहन भांगरे, धोंडीराम भांगरे, भास्कर धोंगडे, बाजीराव लहांगे, पृथ्वीराज अंडे, देवीदास गारे, लक्ष्मण खाडे, छगन आचारी, गोकुळ निबेकर, काळू भांगरे, विजय वायकडे, बाळासाहेब लहांगे, हर्सुल भागातील सरपंच, उपसरपंच सदस्य तसेच त्र्यंबकेश्वर शहरातील आदिवासी सामाजिक युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.